आपला सातारा न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज उंब्रज येथे विजय निश्चय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष माननीय जयंतराव पाटील हे होते, तर त्यांच्यासोबत माननीय शशिकांतजी शिंदे, आमदार बाळासाहेब पाटील, सारंगबाबा पाटील, देवराज पाटील तसेच इत्यादी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी आयोजित कार्यक्रमात यावेळी उंब्रज ग्रामस्थांच्या वतीने माननीय जयंतराव पाटील तसेच शशिकांत शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. या मेळाव्यास राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता दक्षिण उत्तरची आज कार्यकर्त्यांची सभा होते, संध्याकाळी कोरेगावला होणार आहे, उद्या खटाव मानची होईल. आपण मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित आहात, त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो. नेहमी बातमी येते, भाजपने फार मोठं लक्ष केंद्रित केलेलं आहे, काही करून सातारा लोकसभा मतदारसंघ हा जिंकायचा आहे. कधी न येणाऱ्या केंद्राचे मंत्री इथे यायला लागले, दर 1-2 महिन्यांनी या ठिकाणी मंत्री येत आहे. प्रत्येक ठिकाणी पक्षाचा कार्यक्रम राबवला जातो, कार्यक्रम पण फार सुंदर असतात. काही काही पदाधिकारी म्हणाले की हे आमच्यामध्ये गेलेले काँग्रेस राष्ट्रवादीचे कार्यकर्ते ते तिकडे गेले, ते म्हणतात अवघड आहे, आम्हाला कार्यक्रम येतो तो करावाच लागतो. आणि इतक्या कार्यक्रम केले, इतक्या कार्यक्रम केले की आता वाटतं की आता बस झालं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असलेला हा बालेकिल्ला या ठिकाणी आपल्याकडे घ्यायच्या प्रकारचे मनसुबे काही लोक उभं करतायत. जयंत पाटलांचा दौरा येतो म्हटल्यानंतर वर्तमानपत्रामध्ये बातम्या आल्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आता विजय निश्चय मेळावा होतोय. मी आज आपल्याला सांगतो पत्रकारांना की जो काही लोकसभेचा निवडणुकीचा निर्णय होईल तो निवडणुकीचा निर्णय या समोर बसलेल्या कार्यकर्त्यांच्या जीवावर 100% विजय हा महाविकास आघाडीच्या खासदारांचा होईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आता तुम्ही म्हणा उमेदवार कोण, उमेदवार कोणी असू द्या, फक्त त्याच्या पाठीमागे शरद पवार फक्त असला पाहिजे, एवढाच आमचा उमेदवाराची ओळख असणार. आमचं व्यवस्थित चाललंय. महाविकास आघाडीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, काँग्रेस आणि त्यात आता वंचित बहुजन आघाडी आलेली आहे. बैठका चांगल्या चाललेल्या आहेत, त्याच्यामध्ये जयंत पाटील साहेब बोलतील.
विजय निश्चय मेळाव्यासाठी या ठिकाणी एकत्रित बोलवलेले. आपल्या सर्वांना एकत्रित करण्याचं मूळ कारण येणारी लोकसभा आणि विधानसभा. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका लवकर जाहीर होतील आणि त्यामुळं सातारा लोकसभा मतदारसंघ बहुतेक राष्ट्रवादी काँग्रेस लढणार आहे आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी नेटाने कामाला लागावं यासाठी आपणा सर्वांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. कराड उत्तरच्या सर्वांना आणि फार कमी कराड दक्षिणेच्या लोकांना इतक्या लांब त्रास द्यायचा प्रयत्न आपण केलाय, पण आपण मोठ्या संख्येनं 1:30 वाजल्यापासून उपस्थित आहात. त्यामुळं पक्षासाठी किती संयम पाळायचा याच्या तुमच्या मर्यादा जास्त चालणं मला योग्य वाटत नाही. करत होते, सहकार मंत्री म्हणून काम करत होते, त्यावेळी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी फार चांगलं काम बाळासाहेबांनी प्रतारणा करायची नाही ही त्यांची आजपर्यंतची भूमिका आम्ही जवळून पाहिलेली. आणि म्हणून यावेळी पक्षात फूट पडली त्यावेळी बी पाटील साहेब, यशवंतराव चव्हाण साहेब यांचा विचार जो आहे तो बी डी पाटील साहेबांनी जपला, तोच विचार जपण्याचं काम आम्ही सगळे करणार आहोत. आणि म्हणून कुठेही चलबिचल न होणारे सगळ्यात एकमेव आमदार जर कोण असतील, निर्भीडपणाने ही भूमिका माझे हे पहिल्या दिवशी, आणि जिथं काहीच लागत नसतं तिथं सगळं असतं हे कायम लक्षात ठेवायचं. माणसांचं नैतिक मूल्य, स्वाभिमानाची आपल्या सगळ्यांच्या मनातली ठामपणाची समजूत, देश आणि राज्य चुकीच्या मार्गाने चाललाय आणि त्याला विरोध करण्यासाठी आपण ठामपणाने एकसंघपणाने उभा राहिला पाहिजे. ही आपल्या सगळ्यांची मनीषा इथंच नाही तर महाराष्ट्रात दूर दूरवर अनेक मतदारसंघात पवार साहेबांच्या मागे कार्यकर्ते उभे राहून अनेकांनी सिद्ध केलेली आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की थोडासा काळ अडचणीचा आहे. लोकसभा विधानसभा, कदाचित लोकसभा विधानसभेबरोबर झाल्या तर आश्चर्य वाटायला नको. मी कुठंतरी मगाशीच बघितलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लोकसभा आणि विधानसभा एकत्रित व्हायला पाहिजेत अशी माजी राष्ट्रपतींच्या अध्यक्षतेखालच्या समितीला शिफारस केलेली. त्यामुळं कदाचित दोन्ही एकत्रित झाल्या तर आश्चर्य वाटायला नको, म्हणून तुमची तयारी जय्यत पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी ऐनवेळी अरे असं कसं झालं म्हणून आपल्याला थांबता येणार नाही आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी जय्यत तयारी करावी. विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये आपण सगळ्यांनी लोकसभेला श्रीनिवास पाटील साहेब मागच्या वेळी निवडून दिले, फार मोठ्या प्रमाणामध्ये श्रीनिवास पाटील साहेबांच्या निवडीचं स्वागत देशभर झालं. मागच्या लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सातारची सभा पवार साहेबांनी घेतली आणि त्याचं परिवर्तन देशभर आणि राज्यभर किती मोठ्या प्रमाणात त्याचा प्रभाव पडला हेही आपण सगळ्यांनी पाहिलं. आणि म्हणून आपण पवार साहेबांच्या सारख्या देश पातळीवरच्या एका मोठ्या नेत्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत. थोडी पडझड झाली आहे, मान्य आहे. काही प्रश्न काही लोकांचे होते ते आपल्यातून निघून गेले, आपणही समजून घेतले पाहिजे त्यांचे काही प्रश्न असतील म्हणून. पण बाकीचे तुम्ही सगळे आपण एकसंघपणाने पवार साहेबांचे पाठराखण करण्याची गरज आहे आणि आज ती तुम्ही सगळे करताय याचा मला मनापासून आनंद आहे. 1 एप्रिलच्या